वडील आणि मुलीचं नातं हे जगावेगळंच असतं. या नात्यात प्रेम, काळजी, जिव्हाळा आणि आपुलकी दिसून येते. एका वडिलासाठी त्यांची मुलगी ही जीव की प्राण असते. वडिलांचा जीव नेहमी मुलींमध्येच गुंतलेला असतो आणि मुलींसाठी तिचे वडील एक सुपर हिरो असतात. असं म्हणतात की मुलीला तिच्या आयुष्यात वडिला इतकं कोणीच समजू शकत नाही. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही जाणवेल की वडिलांचं प्रेम हे नेमकं कसं असतं. सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यात वडिलाचं आणि लेकीचं तुम्ही प्रेम समजू शकता. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला एक वडील दिसेल जे त्यांच्या मुलीबरोबर एका दुकानाबाहेर उभे आहेत. मुलगी आत जायला तयार नसते तरी सुद्धा वडील तिला आतमध्ये घेऊन जातात. त्यानंतर तिला एक मोबाईल खरेदी करून देतात. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल की आणखी एक मुलगी तिच्या वडिलांबरोबर या दुकानात फोन खरेदी करायला येते, पण तिला फोन आवडत नाही. ती रागातून निघून जाते आणि तिच्या पाठोपाठ तिचे बाबाही मागे जातात. या दोन्ही परिस्थितीत तुम्हाला दिसेल की वडील हे फक्त मुलीचा विचार करताना दिसतात. मुलीला तिच्या आयुष्यात वडिलांइतकं कोणीच समजू शकत नाही असा या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल. अशा या व्हायरल व्हिडिओसाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळूया आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.